चलो जुन्नर, चलो जुन्नर, चलो जुन्नर. जुन्नर तालुक्यातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना नम्र आवाहन करण्यात येते की कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर यांनी नारायणगाव येथे अवास्तव दराने स्वहितासाठी अतिशय चुकीच्या पद्धतीने दहा एकर जमीन खरेदी केली आहे. शेतकऱ्यांच्या घामाच्या सुमारे तीस कोटी रुपयाची उधळपट्टी करणाऱ्या भ्रष्टाचारी व गैरकारभार करणाऱ्या मुजोर सभापती आणि त्यांना साथ देणाऱ्या संचालकांच्या विरोधात शेतकऱ्यांचा भव्य निषेध मोर्चा. चलो जुन्नर, चलो जुन्नर, चलो जुन्नर. गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता. निषेध मोर्चाचे स्थळ श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुन्नर. मंडळी, नक्की या, बहुसंख्येने सामील व्हा. आता नाही तर कधीच नाही. शेतकऱ्यांचा भव्य निषेध मोर्चा गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता. निषेध मोर्चाचे स्थळ श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुन्नर. आपले नम्र जुन्नर तालुक्यातील तमाम शेतकरी बंधू आणि भगिनी. धन्यवाद.
पडू दे ठिणगी.
सबस्क्राईब करा. ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.